नमस्कार, Namaste Phaltan यूट्यूब चॅनलमध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. फलटण तालुक्यातील दिग्गज नेते आणि सातारा जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश करणार असल्याचं सूत्रांकडून समजत आहे. श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर हे सध्या राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षामध्ये होते आणि 2 महिन्यापूर्वी झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीच्या अगोदर श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर यांनी राजे गटाच्या कार्यकर्त्यांसह शरदचंद्र पवार पक्ष राष्ट्रवादी पक्षामध्ये प्रवेश केला होता. विधानसभेच्या निवडणुका संपल्या आणि यानंतर राज्यामध्ये महायुतीची सत्ता आली. यामध्ये पुन्हा एकदा पूर्ण बहुमताने महायुती सत्तेमध्ये आली आणि महाविकास आघाडीमध्ये शरदचंद्र पवार पक्षाच्या राष्ट्रवादी पक्षाला जेमतेम मर्यादित जागा मिळाल्या. यामुळे पुन्हा एकदा महायुती सत्तेत आल्यामुळे महायुतीमधील जो घटक पक्ष आहे राष्ट्रवादी पक्ष, ज्या पक्षाचं नेतृत्व उपमुख्यमंत्री अजितदादा पवार करतात, या पक्षामध्ये पुन्हा एकदा श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर प्रवेश करणार आहेत. याबाबतची सूत्रांकडून माहिती समजत आहे. लवकरच फलटण येथे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर प्रवेश करणार असल्याचं या ठिकाणी दिग्गज चॅनलवरती बातम्या झळकू लागल्या आहेत. फलटण तालुक्याच्या राजकारणामध्ये 1991पासून राजे गटाने तब्बल 30 वर्ष या ठिकाणी सत्ता एक हाती सांभाळली आहे आणि नुकतेच फलटण तालुक्यामध्ये परिवर्तन झालेलं आहे. यामध्ये आमदार सचिन पाटील हे यावेळी विजयी झाले आहेत आणि गेली 30 वर्ष या ठिकाणी राजे गटाचा आमदार या ठिकाणी निवडून न येता या फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघामधून माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या नेतृत्वाखाली आमदार सचिन पाटील हे विजयी झाले आहेत. सचिन पाटील हे राष्ट्रवादीच्या अजितदादा पवार यांच्या पक्षाच्या चिन्हावरती निवडून आले आहेत. यामुळे आगामी काळामध्ये श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर यांनी जरी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केला तर पुढच्या काळामध्ये काय समीकरणे होणार हेही महत्त्वाचं ठरणार आहे. महाराष्ट्र विधान परिषदेचे माजी सभापती आमदार श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर हे पहिल्या अगोदरपासूनच राष्ट्रवादी पक्षामध्ये कार्यरत आहेत. विधानसभेच्या निवडणुकीमध्येही श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांनी कोणत्याही प्रकारे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षामध्ये प्रवेश केला नाही. अगदी विधानसभेच्या निवडणुकीमध्ये अलिप्त राहून त्यांनी पडद्यामागे काम पाहिलं. मात्र राजे गटाचे दोन दिग्गज नेते श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर व श्रीमंत रघुनाथराजे नाईक निंबाळकर यांनी प्रवेश केला. यानंतर मोठ्या घडामोडी घडल्या आणि Phaltan कोरेगाव विधानसभा मतदारसंघामध्ये राजे गटाच्या उमेदवाराला पराभव पत्करावा लागला. यानंतर Phaltan तालुक्यामधील अनेक कार्यकर्त्यांचे प्रवेश होऊ लागले. यामध्ये बहुतांश कार्यकर्ते हे भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करत होते. माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या मार्गदर्शनाखाली ते प्रवेश करत होते. तर त्यानंतर काही प्रमाणात राष्ट्रवादी पक्षामध्येही प्रवेश सुरू झाले. दरम्यानच्या काळामध्ये राष्ट्रवादी पक्षाने Phaltan तालुक्यांच्या पदाधिकाऱ्यांच्या निवडी मागील 4 दिवसापूर्वी केल्या आणि यामध्ये Phaltan तालुका अध्यक्षपद हे Phaltan पंचायत समितीचे माजी सभापती आणि सातारा जिल्हा सहकारी बँकेचे संचालक श्रीमंत शिवरूपराजे खर्डेकर यांना या ठिकाणी तालुकाध्यक्ष केले. त्यानंतर मात्र पुन्हा एकदा राजे गटाने राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये सक्रिय होण्याचा निर्णय घेतल्याचे समजत आहे आणि त्याच पार्श्वभूमीवरती श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर हे पुन्हा एकदा राष्ट्रवादीमध्ये आपल्या स्वगृही परतणार असल्याचे सूत्रांकडून समजत आहे. श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर Phaltan तालुक्याच्या राजकारणामध्ये 1991 पासून सक्रिय आहेत. गेली तब्बल 6 पंचवार्षिक श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर हे वेगवेगळ्या जिल्हा परिषद गटामधून सातारा जिल्हा परिषदेवरती निवडून गेलेले आहेत. 1991 साली अपक्ष म्हणून श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर हे कोळकी जिल्हा परिषद गटामधून जिल्हा परिषदेवरती, सातारा जिल्हा परिषदेवरती निवडून गेले आणि त्यावेळी जिल्हा परिषद सदस्याला पंचायत समितीचे सभापती होता येत होते आणि श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर हे Phaltan पंचायत समितीचे सभापती झाले. यानंतर सलग 6 टर्म श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर हे वेगवेगळ्या जिल्हा परिषद गटामधून सातारा जिल्हा परिषदेवरती निवडून गेलेले आहेत. सातारा जिल्हा परिषदेमध्ये संजीवराजेंच्या नावाने एक वेगळाच विक्रमही आगामी काळामध्ये प्रस्थापित होईल की झाला आहे हे निश्चितपणे या ठिकाणी आता सांगता येणार नाही. मात्र सलग 6 पंचवार्षिक श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर हे विजयी झालेले आहेत. आगामी काळामध्ये आता राज्याच्या राजकारणातील मोठ्या उलथापालथीनंतर Phaltan तालुक्यामध्ये आगामी काळामध्ये काय घडामोडी होणार हे अतिशय महत्त्वपूर्ण ठरणार आहे. कारण Phaltan कोरेगाव विधानसभा मतदारसंघामध्ये माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचा भाजप पक्ष चांगलाच आता बळकट होत चाललेला आहे. त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये आता दोन गट या ठिकाणी सध्या तरी पाहायला मिळत आहेत. एकीकडे श्रीमंत संजीवराजे, एकीकडे श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांचा राष्ट्रवादी गट, तर दुसरीकडे राष्ट्रवादी पक्षातून निवडी झालेल्या श्रीमंत शिवरूपराजे खर्डेकर असतील, त्याचबरोबर महिला आघाडीच्या फलटण तालुका अध्यक्ष प्रतिभाताई चेतन शिंदे असतील आणि आता नव्यानेच पुन्हा एकदा आता राजेगट राष्ट्रवादी पक्षामध्ये प्रवेश करणार असल्यामुळे फलटण तालुक्यामध्ये राष्ट्रवादीचे आगामी काळामध्ये दोन गट होणार का याकडे फलटण तालुक्याचं लक्ष लागून राहिलेलं आहे. आणि श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर आता कधी प्रवेश करणार याकडे फलटण तालुक्याचं लक्ष लागून राहिलेलं आहे. त्याचं कारणही असंच आहे, फलटण तालुक्यामध्ये राजेगट अद्यापही मोठ्या प्रमाणावरती आहे. यामधून मोठ्या प्रमाणावरती आउटगोईंग सुरू असताना श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर यांची आजची जी भूमिका या ठिकाणी निष्पन्न होत आहे, त्यामुळे आगामी काळामध्ये फलटणच्या राजकारणाला वेगळं वळण लागणार का हेही आता महत्त्वपूर्ण ठरणार आहे. आपणास काय वाटतं, आगामी काळामध्ये फलटण तालुक्यामध्ये काय घडामोडी होतील हे जरूर कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट करा. त्याचबरोबर आपण जर आमच्या Namaste Phaltan यूट्यूब चॅनलवरती पहिल्यांदा असाल तर आमचे Namaste Phaltan यूट्यूब चॅनल आपण सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आमचे नवनवीन व्हिडिओ लवकरात लवकर थेट तुमच्यापर्यंत येतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.